ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत स्थानिक गुन्हे अन्वेषणचे कार्यालय सुरू करा, आमदार राहूल आवाडे यांची विधानसभा अधिवेशनात मागणी. इचलकरंजी शहर व परिसरात वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी, गुन्हेगारांना चाप लावण्यासाठी एल सी बी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे कार्यालय पुन्हा सुरू करावे, अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल आवाडे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात औचित्यावर मुद्द्यावर बोलताना केली. काही वर्षापूर्वी इचलकरंजीतील बंद केलेली आणि गुन्हे अन्वेषण शाखेचे कार्यालय पुन्हा सुरू होते का हे पाहावं लागणार आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा मतदारसंघातील इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर हे वस्त्रोद्योगचे प्रमुख केंद्र असून जिल्ह्यातील कोल्हापूर नंतर हे सर्वात मोठे औद्योगिक शहर आहे. या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक कुटुंब वास्तव्यास येतात. अ, अवैध व्यवसाय, गुन्हेगारी यामध्ये वाढ होत आहे. श- शहरात यापूर्वी गुन्हेगारांचा चाप अ, लावण्यासाठी या इचलकरंजीमध्ये एल सी बीचं स्थानिक गुन्हे अन्वेषक स्वतंत्र कार्यालय या ठिकाणी होते. ते काही कारणास्तव अ, बंद झाले आहे. अ, गुन्ह्यावरती ताबा किंबहुना त्याच्यावरती चाप अ, लावण्यासाठी परत एल सी बीचे नवीन स्वतंत्र कार्यालय इचलकरंजीमध्ये या ठिकाणी उभं राहावे ही माझी शासनाकडे विनंती आहे.
MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.